महाराष्ट्रात सध्या आरक्षणावरून राजकारण आपल्याला तापलेलं बघायला मिळतंय. मराठा आरक्षणाचा विषय पेटलेला आहे. तसेच धनगरांना देखील ST मध्ये समाविष्ट करायचंय अशी त्यांची मागणी आहे. आणि एकूणच महाराष्ट्रामध्ये जशा जशा निवडणुका येत आहेत तसं तसं जातीपातीचं राजकारण हे भयंकर वाढताना आपल्याला दिसतंय. आणि तशातच आज होऊ घातलेला आहे ओबीसींचा एल्गार मोर्चा आणि तो आहे अहिल्यादेवींच्या पुण्यभूमीमध्ये, जिथे त्यांचा जन्म झाला अशा अहमदनगर शहरामध्ये. तर मित्रांनो, या ओबीसींच्या एल्गार मोर्चामधले काही ठळक गोष्टी ज्या आपल्याला दिसत आहेत त्या कोणत्या आहेत? तर ती म्हणजे विजय वडेट्टीवार यांची अनुपस्थिती, ती म्हणजे पंकजा मुंडे यांची अनुपस्थिती आणि महत्त्वाची म्हणजे ओबीसी महासंघाचे जे अध्यक्ष आहे खुद्द बबनराव तायवाडे यांची अनुपस्थिती. या गोष्टी काय दर्शवतायत मित्रांनो? तर या गोष्टी आपल्याला कदाचित असं सांगताय की ओबीसींचा जो एल्गार मोर्चा आहे तो कुठेतरी स्वार्थी मोर्चा बनत चाललेला आहे का असं आपल्याला वाटायला लागलेलं आहे. छगन भुजबळ आणि त्यांचा कंपू हे सगळं घडवून आणण्याचा प्रयत्न करत असेल, परंतु छगन भुजबळांची नीतिमत्तेवरतीच भयंकर प्रश्न उभे राहतात. छगन भुजबळांना याच्यातून काय साध्य करायचंय हे कदाचित आपल्याला कळेना, परंतु नक्कीच स्वतःची पाप धुण्याचा हा एक प्रयत्न असावा असं आपल्याला वाटतंय. परंतु हे सगळं बघत असताना आपल्याला एक गोष्ट लक्षात येते आहे, छगन भुजबळ या मंत्रिमंडळामध्ये मंत्री आहेत, ते कॅबिनेट मंत्री आहेत आणि कॅबिनेट मंत्री असणाऱ्यांनी मंत्रिमंडळामध्ये आपल्या ज्या काही भावना आहेत त्या बोलून दाखवल्या पाहिजे आणि तिथे आपण भांडण करायला पाहिजे. परंतु छगन भुजबळ तसं करताना आपल्याला कुठेही दिसत नाही आणि त्यांना मात्र जनतेमध्ये येऊन दोन जातींमध्ये वितुष्ट निर्माण करण्यामध्येच कदाचित जास्त रस वाटतोय. त्यानंतर दुसरे तिथे उपस्थित असणारे आमदार ते म्हणजे गोपीचंद पडळकर. खरं तर गोपीचंद पडळकरांची पार्श्वभूमी जर बघितली तर ती म्हणजे वादग्रस्त वक्तव्य, वादग्रस्त वक्तव्य, वादग्रस्त वक्तव्य ही एकमेव पार्श्वभूमी आपल्याला दिसते. प्रचंड खालच्या भाषेमध्ये मोठ्या नेत्यांवरती शब्द वापरायचे आणि स्वतःचं पॉप्युलॅरिटी वाढवायची अशा प्रकारचं काहीसं राजकारण गोपीचंद पडळकरांनी महाराष्ट्रामध्ये पेरलेलं आहे आणि त्याचे परिणाम येणाऱ्या काळामध्ये आपल्याला आता दिसतच आहेत. तर जीभ घसरली, जीभ घसरली, जीभ घसरली या बातम्या आपण अनेक नेत्यांबद्दल ऐकतो, परंतु या जीभ घसरणाऱ्यांमध्ये सगळ्यात पहिले कदाचित महाराष्ट्रातील पडळकरच असावे. आता हे पडळकर खुद्द बीजेपी मधील आहेत, हे पडळकर खुद्द फडणवीसांच्या जवळचे आहेत आणि मग त्यांच्या ज्या काही भावना आहेत ते या मंत्रिमंडळामध्ये या मंत्र्यांमार्फत सांगू शकता की नाही हा प्रश्न उभा राहतो. मग ते स्वतः बीजेपीचे आहे, महादेव जानकर सत्तेशी निगडीत आहे, छगन भुजबळ स्वतः सत्तेमध्ये आहे. मग ह्या सगळ्या सत्ताधाऱ्यांनी मिळून घातलेला हा ओबीसींचा एल्गार मोर्चा खरंच ओबीसींचा आहे की सरकारला काही छुपी गोष्ट यांच्या माध्यमातून घडवून आणायची आहे असा प्रश्न या निमित्ताने निर्माण होतोय. आणि म्हणूनच की काय बबनराव तायवाडेंनी काहीच दिवसांपूर्वी एक वाक्य वापरलेलं होतं की भुजबळ, पडळकर वडेट्टीवार हे जनतेची दिशाभूल करत आहेत. सरकारचा नवीन जो काही अध्यादेश आहे तो कुठेही ओबीसी आरक्षणाला धक्का लावणारा नाही आहे. आणि ज्या ज्या लोकांच्या नोंदी सापडत आहेत, ज्या ज्या लोकांच्या वंशावळी जुळत आहेत त्यांना ओबीसी सर्टिफिकेट हे देणं त्यांचा हक्क आहे, हा त्यांचा अधिकार आहे आणि तो कायद्याने त्यांना मिळालेला आहे. कदाचित याचा विसर भुजबळांना, पडळकरांना, जानकरांना आणि त्यांच्या कंपूला पडलेला असा जाणवत आहेत. तर मित्रांनो, ओबीसी एल्गार मोर्चाबद्दल अजून काही मुद्दे लवकरच आम्ही आपल्या समोर घेऊन येत आहोत. तोपर्यंत जर या चॅनलला आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.